नमस्कार मित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार एकोणीस, मराठी माध्यम आणि विषय आहे तृतीय भाषा बुद्धिमत्ता चाचणी. याचा सेट डी आपण पाहणार आहोत. त्या प्रश्नपत्रिकेची उत्तरसूची आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी आपला सेट जरी वेगळा असेल तरी प्रश्न क्रमांकाप्रमाणे तो आपण मध्ये चेक करून पाहावा. तर पाहूया मित्रांनो, इंग्रजीचा भाग आहे third language. Question number one, choose correct alternative to seek a permission. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, May I open the window. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे choose the incorrect pair. उत्तर आहे अ शार्प डे. त्यानंतर पुढचा प्रश्न तिसरा, fill in the blank by using the correct article. तर इथं येईल मित्रांनो,
तुम्ही बघून घ्या.
तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, the. Question number four, solve the riddle. I use a stethoscope and examine patients. Who am I? The answer is option number four, a doctor. प्रश्न पाचवा आहे select the proper action word. तर चुरन, ऑप्शन नंबर फोर. सहा ते आठ साठी हा पॅसेज दिलेला आहे, त्याचे उत्तर पाहूया. सहावा प्रश्न, What did Poseidon carry? Trident, पर्याय क्रमांक दोन. सातव्याचं उत्तर येतं सिम्बॉल ऑफ पॉवर, पर्याय क्रमांक चार. आठव्याचं उत्तर आहे पोझिडन, पर्याय क्रमांक एक. नववा प्रश्न आहे complete the motto, dash are our friends, books are our friends, पर्याय क्रमांक दोन. दहावा प्रश्न, कंप्लीट the word register. तर यामध्ये तंबोराईन, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक अकरावा, सिलेक्ट the correct alternative. उत्तर येतं list, L I S T, पर्याय क्रमांक एक. Select the correct option, arrow दाखवायचा आहे, कोणता आहे सांगायचा आहे, पर्याय क्रमांक एक, राईट.
प्रश्न तेरावा, याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. प्रश्न चौदावा, Find out the odd term. तर answer is option number one, cucumber. पंधरावा, Look at the given pictures, choose the correct conversation. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सोळावा, Choose the correct punctuation mark which is not present in the given box. पर्याय क्रमांक तीन. सतरावा प्रश्न, Choose the correct alternative. Tools used by mechanic. Answer is option number four, spanner. अठरावा प्रश्न, उत्तर येतं ऑन फिफ्थ सप्टेंबर, पर्याय क्रमांक एक. एकोणीसवा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. विसावा प्रश्न आहे, Choose the correct option. याचं उत्तर येतं क्वार्टर पास्ट फाईव्ह असं, पर्याय क्रमांक दोन. एकवीसव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सॉरी, पर्याय क्रमांक चार, उत्तर दोन. बावीसवा प्रश्न आहे, She eats breakfast dash dash her parents, with her parents, option number three. तेवीसवा प्रश्न आहे, What a great surprise. याच्यामध्ये कोणतं पंक्च्युएशन मार्क द्यायला पाहिजे? तर exclamation mark, question option number two. चोवीसवा प्रश्न, Select the correct option. तर उत्तर येतं ट्वेल्थ. स्पेलिंग पहा, T W E L F T H, पर्याय क्रमांक दोन. पंचवीसवा प्रश्न आहे, अल्फाबेटिकली पहिल्यांदा काय येतं ते सांगायचं आहे. फ्रायडे येईल, पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो, इथं मराठीचे पंचवीस प्रश्न संपलेले आहेत. आता बुद्धिमत्ता चाचणी हा भाग आपण इथं सुरू करत आहोत. प्रश्न सव्वीसवा, खालील संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? पर्याय क्रमांक चार, तीनशे एकसष्ट. सत्तावीसवा आहे, कविता सली सविता व सलमा यांच्या वयाची बेरीज चार वर्षापूर्वी अठ्ठावीस होती, तर चार वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती येईल? तर बावन्न वर्ष येईल आणि पर्याय क्रमांक चार. अठ्ठावीसवा आहे, दोन हजार पंधराचा स्वातंत्र्य दिन रविवारी होता, तर दोन हजार सोळाचा शिक्षण दिन कोणत्या वारी येईल? तर मित्रांनो, बुधवार येईल असं मला वाटतंय. काही दुरुस्ती असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक दोन. पानवठा दूषित होऊ नये यासाठी पुढीलपैकी कोणती कृती योग्य ठरेल? हा एकोणतीसवा क्रमांकाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पानवठ्यावर कपडे न धुणे. तीस आणि चौतीस साठी गटात न बसणारे पद सांगायचे.
तिसावा याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार फुपसे. एकतीसव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बत्तीसव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जे की वेगळी संख्या ओळखायची आहे. तुम्ही प्रश्न पाहून घ्या, कारण वेगवेगळ्या सेटमध्ये वेगवेगळा क्रम असणार आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस झाला. तेहतीसवा पहा, तेहतीसव्याचं पर्याय क्रमांक आहे चार. चौतीसवा प्रश्न आहे, वेगळं ओळखायचं आहे. राजस्थान गंगापूर, महाराष्ट्र पाटणे, मध्य प्रदेश भीमबेटका, गुजरात लांगनज. तर उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन महाराष्ट्र पाटणे. पस्तीसवा प्रश्न आहे, कमळ, तगर, पहा, प्रहार, खारट, पसार या प्रत्येक शब्दातील मध्यभागी येणारे अक्षर घेऊन त्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तर मध शब्द तयार होतो महासागर आणि मध्यभागी येणारा शब्द अक्षर आहे सा, पर्याय क्रमांक दोन. शिक्षकांनी तुमच्या मित्रांच्या निबंधाचं खूप कौतुक केलं तर तुम्ही काय कराल? पर्याय क्रमांक तीन मित्राचे अभिनंदन करेन. सदोतीसवा, त्रिकोण आणि चौकोन यांची अनुक्रमे संख्या अकरा व तीन, पर्याय क्रमांक चार. दिलेल्या आकृतीमध्ये घनाकृती ठोकळे किती आहेत हा अडोतीसवा क्रमांकाचा प्रश्न आहे. उत्तर येतं एकोणवीस. एकोणचाळीस आणि चाळीससाठी तंतोतंत जुळणारी आकृतीचा पर्याय शोधायचा आहे. तर या आकृतीसाठी तंतोतंत जुळणारी आकृती पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे. चाळीसव्याच्या प्रश्नाकृतीची तंतोतंत जुळणारी आकृती पर्याय क्रमांक दोन प्रमाणे आहे. त्यानंतर एक्केचाळीसवा प्रश्न, एक जून दोन एकोणीसशे शहात्तरला स्थापन झालेल्या विद्यालयाचा सुवर्ण महोत्सव कधी येईल? तर तो येईल एक जून दोन हजार सव्वीसला, पर्याय क्रमांक तीन. बेचाळीसवा सांकेतिक भाषेच्या संदर्भातला प्रश्न आहे, तर याचं उत्तर येतं एकोणपन्नास, पर्याय क्रमांक दोन. त्रेचाळीसवा, कबड्डी खेळणारे कोण आहेत असा इथं विचारलेला आहे, तर दीपक आणि शैलेश आहेत, पर्याय क्रमांक चार. चौवेचाळीसवा, सूर्योदय होत असताना विश्वास चालावयास निघाला तर सरते शेवटी त्याच्या डाव्या हाताला कोणती दिशा असेल? तर पश्चिम दिशा असेल. चौवेचाळीसचा दोन. पंचेचाळीसवा प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येचा पर्याय शोधा आणि लिहा. तर पंचेचाळीसचं येतं पर्याय क्रमांक एक. सेहेचाळीसवाचं येतं, पहा प्रश्न पाहून घ्या, या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? तर वीस ही संख्या येईल, पर्याय क्रमांक चार. पुढे दिलेल्या प्रश्नाकृतीत पाण्यात पाण्यावर उभी धरल्यास तिचं प्रतिबिंब कसं दिसेल असं हे प्रश्न आहे सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस साठी. तर सत्तेचाळीसचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, अठ्ठेचाळीसचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन.
सॉरी, मला वाटतंय तीन हे चुकीचं आहे, पर्याय क्रमांक दोन हेच उत्तर असेल. एकोणपन्नास ते त्रेपन्नसाठी सूचना आहे. प्रश्नाच्या सुरुवातीला तीन पदं दिले, त्याची काही वैशिष्ट्ये आहेत, त्यामुळे त्यांचा एक गट तयार होतो. या गटात बसणारे पद दिलेल्या पर्यायातून निश्चित करा. तर एकोणपन्नासचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. पन्नासवा आहे खरूज पडसे नायटा, तर यामध्ये येणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन कॉलरा. एक्कावन्नव्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, आकृती आहे, तिचं चौथं पद कोणतं आहे ओळखायचं आहे. त्यानंतर पुढचा आहे प्रश्न क्रमांक बावन्न, दोन पूर्णांक एक चतुर्थांश, चार पूर्णांक दोन अष्टमांश, तीन पूर्णांक एक चतुर्थांश, तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, पाच पूर्णांक चार सोळांश. त्रेपन्नवा वृंदभारा चावड, तर याचं उत्तर येतं ताफा, पर्याय क्रमांक दोन. चोपन्नवा प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. पंचावन्नवा वेनाकृती आहे, तर याचं उत्तर येतं भारत महाराष्ट्र कर्नाटक, पर्याय क्रमांक दोन. छप्पनवा प्रश्न आहे, एका रांगेत कविताचा सुरुवातीपासून अठ्ठावीसवा अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर मनीषाचा क्रमांक विचारलेला आहे मित्रांनो, तर उत्तर येईल एकोणीसवा, पर्याय क्रमांक चार. सत्तावन्नवा प्रश्न पहा मित्रांनो, वासराला कोकरू म्हटलं, कोकराला शिंगरू आणि शिंगराला करडू, तर करडूला रेडकू, तर उत्तर विचारलेलं आहे मेंढीच्या पिल्लाला काय म्हणाल, तर उत्तर येतं शिंगरू, पर्याय क्रमांक तीन. अठ्ठावन्नवा प्रश्न आहे, सांकेतिक भाषेमध्ये पवनला चार पाच सहा, वजनला पाच चार दोन आणि नळला सात चार, तर जळजळ हा शब्द कसा लिहाल, तर पर्याय क्रमांक चार दोन सात दोन सात. एकोणसाठ आणि साठ साठी आरशातील प्रतिमा कशी दिसेल हा प्रश्न आहे, तर एकोणसाठव्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर साठवा प्रश्न आहे, त्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. पाहून घ्या, सात सहा चार ही आकृती आरशात कशी दिसेल. एकसष्टवा पहा, पर्याय क्रमांक एकसष्टवा या प्रश्नाचं उत्तर बघा येतं पर्याय क्रमांक एक. बासष्टवा प्रश्न आहे, A B C D A to Y पर्यंत गट केलेले आहेत, उजवीकडून पंधरावा अक्षर कोणतं, तर के येतं पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर त्रेसष्टवा प्रश्न आहे, क्रीडांगण स्वच्छ करणारे विद्यार्थी, त्रिकोणात बाग स्वच्छ करणारे विद्यार्थी, अशा पद्धतीने माहिती दिलेली आहे. तर विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. त्रेसष्टवा प्रश्न आहे, फक्त क्रीडांगण आणि बाग स्वच्छ करणारे विद्यार्थी किती, तर तीन आहेत मित्रांनो, पर्याय क्रमांक एक. चौसष्टवा आणि पासष्टव्यासाठी तक्ता पाहून उत्तर द्यायचे. चेहरा हा शब्द कोणत्या चिन्हाने दाखवाल, तर पर्याय एक प्रमाणे दाखवू. पासष्टवा चिन्ह दिलेले आहेत तर शब्द कोणता तयार होतो? पर्याय क्रमांक तीन गाढवे हा शब्द तयार होतो. त्यानंतर सहासष्टवा प्रश्न आहे, मित्र, संघ, कारागृह, गर्दी, प्रदूषण, वस्तू या शब्दसमूहात जोडलेली जोडाक्षर आणि शब्दापेक्षा जोडाक्षर नसलेले शब्द कितीने कमी अथवा जास्त आहे? थोडासा संदिग्ध प्रश्न वाटतो मित्रांनो. तर याचं उत्तर माझ्या माहितीप्रमाणे पर्याय क्रमांक तीन असं येईल. तर खात्री करून घ्या, शंका वाटल्यास कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. प्रश्न सदुसष्टवा, संख्या मालिका दिलेली आहे. सम अंकानंतर लगत सम अंक व सम अंकापूर्वी लगत विषम अंक असं किती वेळा झालेला आहे? तर असं चार वेळा झालेलं आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक तीन. अडुसष्टवा, याचं चुकीचं पद ओळखायचं आहे तर पर्याय क्रमांक दोन सत्तावन्न असं उत्तर येतं. एकोणसत्तरवा पहा, खालील संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? तेरा, सतरा, पंचवीस, बत्तीस, सदोतीस आणि पुढं प्रश्नचिन्हाच्या जागी येईल सत्तेचाळीस, तर पर्याय क्रमांक एक. सत्तरवा दिलेला आहे प्रश्न, आकृतीमध्ये ह्या आकृतीमध्ये चौकोन किती आहेत? चौकोनाची एकूण संख्या नव्वद चौकोन आहेत मित्रांनो, पर्याय क्रमांक तीन. एकाहत्तर ते पंच्याहत्तर साठी सूचना आहे, प्रश्न पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे अगदी तसाच संबंध तिसऱ्या आणि चौथ्या पदामध्ये आहे. तर याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे दोनशे एक्केचाळीस, चार हजार एकशे चोवीस. तसंच तीनशे बहात्तरचं काय उत्तर येईल? तर सहा हजार दोनशे अठरा मित्रांनो, पर्याय क्रमांक एक. बहात्तरचं इथं दाखवलं बंदरचा चिन्ह काय आहे? तर बंदर, आणि हे चिन्ह कशाचं आहे ते पुढे सांगावं लागेल. तर आपल्याला ते चिन्ह दिसतं मित्रांनो दीपगृह, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर मित्रांनो पुढे पहा त्र्याहत्तरवा प्रश्न, आठचं पाचशे चार सहाचं काय येईल? तर दोनशे दहा असं उत्तर येतं मित्रांनो, पर्याय क्रमांक तीन. चौऱ्याहत्तरव्याचं पाहून घ्या कसा संबंध जोडलेला आहे M L W L S J, तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार मित्रांनो. त्यानंतर इथंही पहा ह्या आकृतीचा पहिल्याचा संबंध दुसऱ्याशी कसा आला, तसाच तिसऱ्याचा चौथ्याशी येणार तर तो येतो पर्याय क्रमांक एक. अशा पद्धतीने मित्रांनो आपण पंच्याहत्तर प्रश्न अगदी झटपट या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर एक लक्षात ठेवा, हा संच डी संच आहे, डी, तर त्याप्रमाणे तुम्ही तुमचे प्रश्न पाहून इतर सेट सुद्धा चेक करू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझं चॅनल आहे Chandrakant Gorgile. धन्यवाद.